सोळाशे तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस, छत्तीस, एकोणीसशे चाळीस, एक्केचाळीस, एकोणीसशे एक्कावन्न,
ते आता थांबा, ते पार्सल तिकडे ना तिकडून टाकून पाहू
भाव काढा.
एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे साठ, एकोणीसशे साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकोणीस, दोन हजार रुपये,
एकसष्ट एकाहत्तर दो हजार रुपये.
पार्सल मालिक
दोन हजार, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये,
ओम नमः शिवाय.
राईट टाइम आलो मी.
बारा, सोळा, तेरा, चौदा, सोळा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा, सोळाशे सतरा रुपये,
कोणी बी आला.
सोळा एकोणीस, सोळाशे एकवीस रुपये, अठरा, सत्तर,
ती आणली का?
बरोबर भेटला मग
एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, सत्तर, ऐंशी, चौदा एक्क्याऐंशी, नव्वद, पंधराशे रुपये, पंधराशे पंधरा, सोळा, पंधराशे सोळा रुपये, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पचास, पंधराशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, पंधरा एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, पंधरा एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, पंधरा एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठावन्न, नव्याण्णव, सोळाशे रुपये, सोळाशे एक रुपया, सोळाशे दोन, तीन, चार, पाच, छे, सोळाशे सहा रुपये, दहा रुपये, सोळा, अकरा, बारा, पंधरा, सोळा वीस रुपये, सोळा एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, सोळा एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, सोळा एक्केचाळीस, पंचेचाळीस, पचास, सोळा एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ रुपये, सोळाशे साठ रुपये, तीन, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे,
झालं जायचं.
ट्रॅक्टर नंबर
अठराशे रुपये, अठरा पचास, अठरा एकावन्न, अठरा बावन्न, अठरा त्रेपन्न, चोपन्न, अठरा पंचावन्न, छप्पन, सहासष्ट रुपये,
दिले ना अठरा सांगितलं. हा पासष्ट. ए विक्की
अठरा बासष्ट, त्रेसष्ट, अठरा चौसष्ट, पासष्ट, अठरा सत्तर, एकाहत्तर, अठरा
अठरा सांगितलं दादांकडे दिलं ट्रॅक्टर मध्ये.
सुपर आहे माल रुपये, सतरा एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे रुपये, एक दोन,
प्रति एकावन्न.
ए
हा भाऊ, अठरा दोन, अठरा तीन, अठराशे तीन रुपये, चार रुपये, अठरा पाच,
तीन ए गोकुळ कार्यक्रम आहे ना,
अठराशे पाच रुपये, अठराशे रुपये, अठराशे सहा रुपये,
तुम्हाला नाही बोलायचं.
अठराशे सहा रुपये, एक दोन, अठराशे तीन,
जन्म दाखव म्हटलं त्याच्यात.
बोला, सोळा सोळाशे रुपये, सोळाशे, सोळा पचास, सोळाशे एक्कावन्न, सोळाशे पंच्याहत्तर, सोळाशे शहात्तर, सत्याहत्तर,
सतराशे सतराशे
सतराशे रुपये,
लगेच
सतराशे एक, सतरा अकरा, बारा, पंचवीस, सव्वीस, सतरा तीस, एकतीस, पस्तीस, बत्तीस, छत्तीस, सदोतीस, चाळीस, सतराशे चाळीस रुपये, रुपये, बारा तीन, बारा चार, बाराशे वीस रुपये, बाराशे वीस रुपये, एक दोन, बाराशे वीस रुपये, एकवीस,
अकरा पंचवीस तीस पस्तीस वीस
जाऊ दे, नाही खेळू नको, चल.
तेराशे रुपये, तेराशे एक रुपया, तेरा एक्कावन्न, तेरा साठ, तेरा चौदाशे रुपये, चौदा एक्केचाळ, चौदा एक्केचाळ, चौदा त्रेचाळ, चौवेचाळ, बावन्न, त्रेपन्न, चौदा चोपन्न, चौपन्न चौदाशे पंचावन्न छप्पन चौदा साठ चौदाशे साठ रुपये एक दोन चौदा नव्याण्णव पंधराशे
एक एक्कावन्न चौदाशे एक एक्केचाळीस त्रेचाळीस दर्जा ए त्रेपन्न चांगला माल आहे ना रे.
चौदा साडे
रुपये पंधराशे झाले पंधरा ग्यारा बारा तेरा वीस रुपये एकवीस पंधरा बावीस तेवीस पंधरा चोवीस पंधरा पंचवीस मार्केटचा एकोणतीस पंधरा तीस तेहतीस चाळीस पंधरा एक्केचाळीस पंधरा बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस पचास पंधरा एकावन्न बावन्न पंधरा त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ पंधरा एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर पंधरा एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी रुपये पंधरा एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी पंधरा शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये पंधरा एक्क्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव पंधराशे सत्त्याण्णव रुपये तीन रुपये चौदाशे एक रुपया चौदा दहा
हे इकडचा काटा कर, मार्केटचा काटा कर. मार्केटचा काटा कर इकडे झाडाखाली.
एक्क्याण्णव
एक्क्याण्णव चौदा एक्क्याण्णव चौदाशे एक्क्याण्णव रुपये एक दोन चौदा एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पंधराशे रुपये पंधराशे एक पंधराशे एक रुपया तीन ओबीटी रुपया सोळा एकावन्न सोळा बावन्न सोळाशे बावन्न रुपये
ओबीटी मी आलो तिकडून
चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ एकोणसाठ रुपये सोळा रुपये सोळा एकसष्ट सोळा बासष्ट सोळा त्रेसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर सोळाशे एकाहत्तर रुपये सोळा बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सतराशे रुपये दोन जणी सतराशे एक रुपया सतराशे एक रुपये
ग्यारह करते भाऊ.
अकरा रुपये सतराशे अकरा रुपये तीन पेटी बावन्न रुपये सोळा त्रेपन्न चोपन्न सोळा पंचावन्न छप्पन सोळा सत्तावन्न पंच्याहत्तर सोळाशे शहात्तर रुपये सोळा ऐंशी एक्क्याऐंशी सोळाशे एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नऊ सोळा एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सतराशे रुपये सतराशे एक दोन सतरा अकरा बारा सतरा तेरा सतराशे तेरा रुपये तीन हा तेरा एकसष्ट तेरा पासष्ट तेरा सत्तर तेराशे एकाहत्तर तेराशे बहात्तर पंच्याहत्तर तेरा शहात्तर ऐंशी तेरा एक्क्याऐंशी तेराशे एक्क्याऐंशी रुपये.
हाय पप्पा. एकदा घे ना माझ.
रुपये वीस
चौदाशे एक, चौदाशे दहा, चौदा वीस, चौदाशे वीस रुपये, चौदाशे वीस रुपये, बारा तीस एकतीस, बारा पचास एकावन्न, बारा साठ एकसष्ट, बारा सत्तर एकाहत्तर, ऐंशी एक्क्याऐंशी, नव्वद एक्क्याण्णव, तेराशे रुपये एक रुपया, तेरा पचास, तेरा एक्कावन्न, पंच्याहत्तर, तेरा शहात्तर, नव्याण्णव, चौदाशे एक रुपया, चौदाशे दहा वीस रुपये, चौदाशे पंचवीस, चौदा पन्नास, चौदा एक्कावन्न, चौदा पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, चौदा ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, पंधराशे रुपये, पंधराशे एक रुपया, पंधरा पंधरा, पंधरा सोळा, पंधरा वीस, पंधरा एकवीस, पंधरा बावीस, पंधरा चाळीस, एक्केचाळीस, पंधरा पचास, पंधरा एक्कावन्न, पंधरा एक्कावन्न रुपये तीन किती सतराशे एक, सतरा एक्कावन्न, दोन, सतरा बावन्न त्रेपन्न, सतरा चोपन्न पंचावन्न, छप्पन सत्तावन्न, अठ्ठावन्न एकोणसाठ, अठराशे रुपये, अठराशे रुपये एक दोन, अठराशे एक रुपया, अठरा दोन, अठरा तीन, अठरा चार पाच, अठरा छे सात, अठरा पंचवीस, अठरा तीस एकतीस, अठरा पस्तीस छत्तीस, अठरा पचास एकावन्न, अठरा साठ एकसष्ट, अठरा सत्तर एकाहत्तर, अठरा बहात्तर त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, अठराशे पंच्याहत्तर रुपये तीन एक रुपये, अठराशे अठरा रुपये,
नाही नाही माल चांगला तेराशे दस एकावन्न शहात्तर चौदाशे दस पच्चीस एकावन्न पंधराशे पंधरा पंधरा बावीस नंबर एक्केचाळीस एकावन्न बिगर नंबर काय कांदा
अठरा एकोणावीस, अठरा पचास, अठराशे पचास रुपये एक दोन,
एकावन्न एकावन्न आले.
एक्कावन्न, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, अठरा साठ एकसष्ट, अठरा पासष्ट सहासष्ट, सदुसष्ट अडुसष्ट, अठरा एकोणसत्तर सत्तर, अठराशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर, अठरा पंच्याहत्तर शहात्तर, अठरा सत्याहत्तर अठ्याहत्तर, अठरा एकोण ऐंशी ऐंशी, अठरा एक्क्याऐंशी ब्याऐंशी, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी शहाऐंशी, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद नव्वद, अठरा एक्क्याण्णव ब्याण्णव, त्र्याण्णव चौऱ्याण्णव, पंच्याण्णव शहाण्णव, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, एकोणावीसशे रुपये एक रुपया, एकोणीस दहा अकरा, एकोणीस वीस एकवीस, एकोणीसशे एकवीस रुपये एक दोन, एकोणावीसशे एकवीस रुपये.
तेराशे पावणे वाढला
तुला बोला एक साठी तुला बोला बाराशे रुपये, बाराशे, तेराशे तेरा रुपये, तेरा एक्कावन्न, तेरा नव्वद, साठ रुपये एकसष्ट, तेरा एक सत्तर एकाहत्तर, तेरा ऐंशी एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये एक रुपया, चौदाशे दहा अकरा, वीस, चौदा वीस एकवीस, चौदा तीस, चौदाशे तीस रुपये एक दोन, चौदाशे तीस रुपये.
अस्सी चौदाशे दस तीस.